अनधिकृत वाळू वाहतुकीविरोधात कारवाईस केलेल्या तहसीलदार समीर घारे यांच्यासह दोन तलाठ्यांवर वाळू माफियांकडून डंपर चढवून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. ही घटना बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी संबंधित डंपर पळवून नेण्यात आला असून येथील चार दुचाकी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. या घटनेवेळी वाळू माफियांनी पोलिसांवरही दगडफेक केली. या घटनेनंतर महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे.
अलीकडे महसूल विभागाने अनधिकृत वाळूविरोधात तीव्र मोहीम हाती घेतली असून अनेक डंपर ताब्यात घेण्यात आले आहेत. तसेच वाळूचे रॅम्प आणि होड्या महसूलच्या पथकाने उद्ध्वस्त केल्याने वाळू माफियांमध्ये या कारवाईमुळे असंतोष खदखदत आहे. याचे पडसाद बुधवारी रात्री malvan तालुक्यातील hadi गावात उमटले. कालावल खाडीपात्रालगत अवैधरित्या वाळूची वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच तहसीलदार समीर घारे यांच्यासह मंडळ अधिकारी तलाठी यांच्या भरारी पथकाने बुधवारी रात्री hadi येथे कारवाई करत कठ्ठा येथील अमोल चव्हाण याच्या मालकीचा एक डंपर पकडला. संबंधित डंपर चालकाने डंपरमधील अर्धी वाळू रिकामी केली. त्यानंतर तेथे दाखल झालेल्या योगेश भिसळे यांनी मुजोरपणा करत उर्वरित डंपर रिकामी केला. या कारवाईचा पंचनामा सुरू असताना गुरुप्रसाद आचरेकर याने डंपर पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदार समीर घारे, तलाठी व्ही बी कंठाळे आणि श्री तेली यांनी हा डंपर रोखण्याचा प्रयत्न केला असता डंपर चालकाने त्यांच्या अंगावर डंपर घालत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी हा डंपर घटनास्थळावरून डंपर पळवून नेण्यात आला. या घटनेमुळे महसूलच्या कर्मचाऱ्यांमध्ये घबराट पसरली. याबाबतची माहिती पोलिसांना दिल्यानंतर police कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र वाळू माफियांनी या police कर्मचाऱ्यांवरही दगडफेक करून येथून पळ काढलाय. यावेळी महसूलच्या भरारी पथकाने तेथे आढळलेल्या चार मोटारसायकली जप्त करत पोलिसांच्या ताब्यात दिल्या. या कारवाईत तहसीलदार समीर घारे, नायब तहसीलदार साईनाथ गोसावी, मंडळ अधिकारी श्री पवार, तलाठी श्री तेली, श्री कंठाले, श्री बजबळकर, श्री राणे, श्री नारकर, वांगणी police पाटील श्री थिंबक्कर, आचरा police पाटील विठ्ठल धुरी आदी सहभागी झाले होते. तहसीलदार समीर घारे यांच्यासह तलाठी श्री कंठाळे आणि police पाटील विठ्ठल धुरी यांनी हा घटनाक्रम विशद केला.
अनधिकृत वाळू उत्खननाबाबत वारंवार तक्रारी प्राप्त होत असल्यामुळे काल संध्याकाळी आम्ही आमचे नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, सात आठ तलाठी, police पाटील असे मिळून आम्ही दोन तीन ठिकाणी कॅम्प लावलेला होता. तर हा कालावल खाडीपात्राच्या तिथं हाडीच्या इथे एक डंपर अनधिकृतरित्या वाळू वाहतूक करताना आम्हाला आढळला. त्याला आम्ही आवाज दिला असता तर तो खाडीच्या दिशेने पळून गेला व तिथं जाऊन त्याने अर्धवट स्थितीत डंप करण्याचा प्रयत्न केला. त्या वाहन चालकाला आपण खाली उतरवून त्याचा जबाब नोंदवत असताना अन्य एक इसम योगेश बिसळे नावाचा तो डंपरमध्ये चढला आणि त्यांनी उरलेली डंपरमधली वाळूसुद्धा खाली केली. त्याला बाजूला करून गेला तोपर्यंत तिथला अमोल चव्हाण म्हणून जो डंपरचा मालक आहे त्यांनी येऊन मला दमदाटी केली. तसेच योगेश मिश्रा यांनी सुद्धा मला दमदाटी करून मला ढकलून दिला आणि तो पळून गेला. त्याचवेळी आम्ही पंचनामा जबाब चालू होता आमचा, police पाटील आमचे होते, तलाठी होते. तर आणखी एक इसम तिथं आला, त्याचं नाव आमच्या police पाटील आचरे यांनी सांगितलं की गुरुप्रसाद आचरेकर म्हणून आहे. तर त्यांनी ती गाडी स्टार्ट केली. गाडी स्टार्ट केल्या केल्या आम्हाला लक्षात आल्यावरती आम्ही तिथं गेलो तर हात केला तर त्यांनी माझ्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला आणि गाडी वळवून पुढे घेतला. तर आमचे तलाठी कंटाळ्याने तेली भाऊसाहेब म्हणत होते, त्यांनी गाडीच्या आडव्यावर दगड ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना पण हे केलं आणि मी तिथून पळत आलो त्याच्या गाडीच्या आडव्यावर. तर मला आमचे कंटाळे म्हणून तलाठी आहे त्यांना आणि तेली तलाठी तर त्यांच्यावरती अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यानंतर police आले तर अमोल चव्हाण म्हणून जे गाडीचे ड्रायव्हर आहेत त्यांना पकडायला गेला असता त्यांच्यासोबतचे साथीदार जे होते बिसळे किंवा यांचे सोबतचे, तर त्यांनी देखील पोलिसांच्यावरती दगडफेक केली. हा प्रकार अत्यंत संतापजनक आहे. अशा पद्धतीने माझी तलाठी किंवा मंडळ अधिकारी किंवा police पाटील हे ग्राउंड लेवलवरती काम करत असताना कुठल्या मानसिकतेमध्ये करत असेल या याची आपल्याला कल्पना येईल. त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. त्या सर्वांच्यावर शासकीय कामकाजात अडथळा आणणे, पुरावा नष्ट करणे, तसेच जीवे मारण्याचा प्रयत्न केले याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत माननीय जिल्हाधिकारी व आमचे वरिष्ठ यांना कल्पना देण्यात आलेली आहे.
तरी आम्ही hadi या ठिकाणी अनधिकृत गौण खनिज वाहतूक करणाऱ्या गाड्यावर कारवाईसाठी त्या ठिकाणी गेलो असता एक डंपर आम्हाला त्या ठिकाणी मिळून आला. आम्ही त्या गाडीचे जबाब पंचनामा करत असताना जबरदस्तीनं त्या ठिकाणी दोन तीन इसम गाडीमध्ये जाऊन त्यांनी गाडी एवढ्या वेगात त्या ठिकाणाहून काढली की तहसीलदारच्याही अंगावर घालून आ आम्ही गाडीला अडवण्याचा प्रयत्न केला असता आमच्याही त्यांनी एवढ्या वेगात गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. अक्षरशः तीन कर्मचारी त्या ठिकाणी गाडीखाली चिरडून काल खून झाला असता अतिशय तीव्र असा संताप आणणारी रात्रीची घटना घडलेली आहे. मी त्याचा तीव्र निषेध करतो आणि संबंधित वाळू माफियावर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून त्यांना अटक करावी एवढी या ठिकाणी मी मागणी करतो.
पाटील आत्रा विठ्ठल धुरी. काल रात्र तहसीलदार साहेब किंवा आमचे तलाठी क कंटा याच्या सांगण्यावरून आपण अनधिकृत गौण खनिजच्या धाड पथकामध्ये आम्ही काम करत असताना तहसील साहेबांनी जो डंपर पकडला होता त्याची जबाब आणि पंचायत चालू असताना तिथल्या गुरुप्रसाद आत्रेकर नामक युवकाने तो डंपर जबरदस्ती चोरून नेण्याचा प्रयत्न.
या घटनेची तक्रार police ठाण्यात देण्यात आली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ महसूल विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन छेडले आहे. पाच अधिकारी आणि पासष्ट कर्मचारी या काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. जोपर्यंत संबंधितांवर अटकेची कारवाई होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, police पाटील यांनी दिला आहे.
संघटना malvan शाखेचा अध्यक्ष आहे. आ काल रात्री जो प्रकार आमच्या तलाठी लोकांवर किंवा आमच्या तहसीलदारांवर जो झाला, police पाटील, tahashildar, आमचे मंडळ अधिकारी आणि तलाठी होते, त्यांच्यावर अत्यंत खेदजनक प्रकार घडलेला आहे. आम्ही तलाठी आणि मंडळ अधिकारी रात्रीचे रात्रीचा दिवस करून ह्या वाळू उत्खनन अक्षरशः हैराण झालेलो आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन जरी देण्याचा प्रयत्न केला साहेबांनी, तरी अशा प्रकारची वाच्यता आणि सारखं हे घडत असतं. अनधिकृत वाळू उत्खननाच्या ज्या ड्युट्या लागतात त्या ड्युट्यांमध्ये आम्हाला वारंवार हा तलाठी मंडळ अधिकारी आणि police पाटील वगैरे आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो आणि रात्री त्याचा एक हा झालेला आहे आणि आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकारी police पाटील यांच्या जीवितास आता धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही संघटनेच्या वतीने मी ह्याचा निषेध करतो आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत आणि त्या जे कोण संबंधित असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी प्रशासनास विनंती करत आहे. आणि आमच्या तलाठी या मंडळ अधिकारी police पाटील यांनी आता काम कसं करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कशा पद्धतीने आता जीवित जीव मुठीत धरून आम्हाला काम करावं लागतं.
मालवणात तहसीलदारांसह तलाट्यांच्या अंगावर डंपर चढवून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याने महसूल कर्मचाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. Kunal Manjrekar, Kokan Now, Malvan.